चला तर पहा, लक्ष द्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Class 6चा चॅप्टर नंबर 2 ज्याचे नाव आहे अँगल याबाबत चर्चा करणार आहोत. तर बघा, सुरुवातीला अँगल म्हणजे काय, अँगल कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात, कशाला अँगल म्हणायचे, या सर्व घटकांबाबत आपण काय करणार आहोत या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बघा, आपल्या चॅप्टरचे जे नाव आहे ते आहे अँगल. चॅप्टरचे नाव काय आहे? अँगल. मग आता मुद्दा असा आहे की अँगल म्हणजे काय, बोला अँगल म्हणजे काय. याच अँगलला आपण मराठीत काय म्हणतो? कोन असे म्हणतो. काय म्हणतो? कोन म्हणतो. याच अँगलला आपण मराठीत काय म्हणतो? कोन म्हणतो. मग आता अँगल म्हणजे कोन. आता साध्या आणि सोपी भाषेत तुम्हाला सांगतो. बघा, ज्या वेळेला आपण मार्केटमध्ये जातो आणि मार्केटमध्ये झाल्यानंतर आपण कोन मागतो, काय मागतो? कोन मागतो. मग कोन कसा मिळते आपल्याला? तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला काय मिळते? एक कोन मिळते. काय मिळते? कोन. अशा पद्धतीने आपल्याला काय मिळते? कोन मिळते. बघा, याला आपण काय म्हणतो? कोन म्हणतो. काय म्हणतो? कोन. हा खायचा कोन असते ना, ठीक आहे, त्याला काय म्हणतो आपण? कोन म्हणतो. परंतु बघा, लक्ष द्या, आपला वाला कोन कोणता यामधला, तर लक्ष द्या, हा जो इथे तयार होतो ना, हा जो इथे तयार होतो, या दोन ज्या लाईन आहेत या लाईन मिळून हा जो इथे तयार होतो याला आपण काय म्हणतो? आपला अँगल. म्हणजेच आपला काय झाला? कोन झाला, बरोबर. पहा, एकदा परत लक्ष द्या. बघा, हा झाला आपला कोन, इथे आईस्क्रीम असते आपली, बरोबर. त्यानंतर हा जो कोन आहे, आता बघा, हे जे दोन आर्म्स आहेत यांच्या मिळून इथे जो असा काय झाला, अँगल तयार झाला, याला आपण म्हटलो अँगल, बरोबर. हा जो इथं त्या दोन मिळून एक काय झाला, एक बघा अशा स्वरूपात तयार झाला ना, त्याला आपण काय म्हटलं? अँगल म्हटलं, बरोबर. त्यानंतर बघा, आता आपण आपल्यानुसार काय करू, शिकण्याचा प्रयत्न करू. सुरुवातीला आपण एक रे काढणार आहे, एक रे काढला, बरोबर. त्यानंतर याच पॉइंटवरून एक असा रे काढणार आहे, बरोबर, काढला. आता बघा, याला नाव देऊ ए बी सी, दिले नाव ए बी सी. आता बघा, ए बी आणि बी सी या दोन लाईनी मिळून जो हा घटक तयार होतो, हा जो भाग तयार झाला, या भागाला म्हणतो आपण अँगल. यालाच काय म्हटलं आपण? अँगल, बरोबर. इथपर्यंत समजलं? काय अडचण नाही? चला, ओके. चला तर समोर जाऊ. आता बघा, अशा पद्धतीचा अँगल येतो आपल्याला. आपण या अगोदर किंवा आपण याच्यासारखेच अँगल पाहिले, सुरुवातीला बघितला असा, ठीक आहे. त्यानंतर लक्ष द्या, हे रफकोन आपण चांगल्या पद्धतीने काढू. बघा, हे रफकोन घेऊ आपण. अँगल बघा, आपण असा अँगल पाहिला, हा इथे तयार झाला, बरोबर. हा अँगल पाहिला, याला नाव दिलं पी क्यू आर, हा एक अँगल आहे, बरोबर. आता पी क्यू आर, हा क्यू कोण झाला आपला अँगल क्यू, बरोबर. कारण बघा, तुम्हाला सांगितलं की कोण सारखा इथे तयार झाला म्हणून काय म्हटलं, दोन आर्म जिथे जॉईंट होतात त्याला काय म्हटलं? अँगल, बरोबर. त्यानंतर बघा, आता हे लाईन जे आहे की नाही वरची, हे स्ट्रेट करा, मग स्ट्रेट करा, अशी आणि त्यानंतर अशी, बरोबर. हे झाली स्ट्रेट. हा सुद्धा काय झाला, इथे अँगल तयार झाला. याला नाव देऊन देऊ ए बी सी, बरोबर, ठीक आहे. त्यानंतर आता बघा एक अशी लाईन घेऊ अरे आणि एक असा, म्हणजे काय झाला आता बघा, आता बघा हा काय झाला क्यू अँगल. हा कोणता अँगल झाला, अँगल बी. किंवा हा असं न करता आपण या पद्धतीने करू बघा, म्हणजे अजून तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. हा एक रे काढला आणि या पॉईंटवरून आपण काय केलं, आता हा किती टाकला, सरळ असते, म्हणजे किती 90 डिग्रीचा असते, सरळ कितीचा असते 90 डिग्रीचा. मग आता 90 डिग्रीपेक्षा लहान आहे हा, 90 डिग्रीपेक्षा काय आहे हा लहान आहे. मग हा 90 डिग्रीपेक्षा काय असेल, मोठा असेल. मग लक्ष द्या, 90 डिग्रीपेक्षा मोठा. बघा 90 म्हणजे सरळ आहे, 90 म्हणजे काय आहे सरळ. हा 90 डिग्रीपेक्षा काय झाला मोठा. याला नाव देऊ आपण डी ई एफ. हा अँगल कोणता झाला, अँगल ई, अँगल ई. आता व्यवस्थित लक्ष द्या. आता बघा अँगल पी क्यू आर, बघा अँगल पी क्यू आर हा अँगल जो आहे हा 90 डिग्रीपेक्षा काय आहे लहान आहे. मग आता मुद्दा आहे की 90 डिग्रीपेक्षा लहान कोणता, 90चा कोणता आणि 90 डिग्रीपेक्षा मोठा कोणता, हे कसे ओळखायचे. तर बघा तुमच्याकडे एक अशा स्वरूपाचा एक काय तुमच्याकडे प्रोटेक्टर नावाचा घटक आहे. काय प्रोटेक्टर, बघा त्याच्यावर लिहिलेलं असते इथं 90, ठीक आहे, इथं काहीतरी इथं 180 0, इकडे सुद्धा 180 0. आता इकडून जर आपण लाईन काढली तर हा अँगल जो आहे हा 90 डिग्रीपेक्षा काय होते लहान होते, बरोबर. आणि हा स्ट्रेट 90 डिग्री. त्यानंतर असा जर काढला तर 90 डिग्रीपेक्षा काय होते मोठा होते, बरोबर. हे तुम्हाला तुमच्या प्रोटेक्टरच्या सहाय्याने तुम्ही ओळखू शकता. बघा मग आता आपल्याला पी क्यू आर हा अँगल क्यू आहे, बरोबर. हा 90 डिग्रीपेक्षा काय आहे लहान आहे. मग 90 डिग्रीपेक्षा लहान आहे, मग याला म्हटलं आपण ॲक्यूट अँगल. काय म्हटलं ॲक्यूट अँगल. मग किंवा याला म्हणतो लेस दॅन 90 डिग्री. बोला लेस दॅन 90 डिग्री. आता बघा आता मुद्दा असा आहे की याला नेमिंग कसं करायचं. मग बघा आता याला रेट कसं करायचं, अँगल पी क्यू आर. बघा नेम कसं द्यायचं आपण याला नेमिंग कसं करायचं, अँगल पी क्यू आर, ठीक आहे. त्यानंतर अजून सुद्धा आपण याला रेट करू शकतो. बघा अँगल पी क्यू आर एक हे बाजू झाली आणि अँगल आर क्यू पी, बरोबर, अँगल आर क्यू पी या पद्धतीने सुद्धा आपण त्याला लिहू शकतो. परंतु आपण नेहमी काय करण्याचा सरळच लिहायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला सरळ वाचण्यास काय जाते सोपी जाते, इझी जाते. बघा पी क्यू आर, ठीक आहे, आर क्यू पी हे थोडं काय वाटते हार्ड वाटते, मग आपण सरळच रीड करायचं पी क्यू आर. त्यानंतर आता दुसरा मुद्दा आहे की याचा व्हर्टेक्स. दुसरा मुद्दा काय आहे व्हर्टेक्स, बरोबर. मग व्हर्टेक्स म्हणजे कोणते, तर व्हर्टेक्स म्हणजे बघा जिथे अँगल तयार झाला तो म्हणजे आपला काय असते? वर्टेक्स. जिथे अँगल तयार झाला, मग अँगल कुठे तयार झाला बघा, अँगल कुठे झाला? इथं दोन लाईन जिथं जॉईंट झाल्या तिथे काय म्हणतात? अँगल तयार होतो. मग अँगल कोणता? मग क्यू. मग इथं काय झाला? Vertex angle Q. Vertex काय? क्यू, बरोबर आहे, किंवा पॉईंट क्यू. ठीक आहे. त्यानंतर बघा आता आहे आर्म्स. काय रे? आर्म्स. आर्म्स म्हणजे हे त्याचे दोन हात, हे त्याचे दोन हात, बरोबर. लगा बघा, लक्ष द्या, आर्म म्हणजे त्याचे दोन हात. बघा पहिला कोणता आहे? पी क्यू. पहिला हा आहे ना पी क्यू. मग लिहा arm P Q, arm P Q. त्यानंतर बघा आर्म क्यू आर. आर्म्स कोणता आहे? Q R. बघा आर्म क्यू आर, बघा झाला आर्म क्यू आर. ठीक आहे, चला त्यानंतर बघा नेक्स्ट कोणता आपला अँगल 90 डिग्रीचा आहे. किती डिग्रीचा आहे? 90 डिग्री. मग बघा हा अँगल बी बरोबर किती डिग्री आहे? 90 डिग्री, बरोबर. हा स्ट्रेट 90 डिग्री आहे ना, म्हणून याला आपण काय म्हणत असतो? Right angle. बोला काय म्हणत असतो? Right angle. हा कोणता झाला? ॲक्यूट अँगल, कारण 90 डिग्रीपेक्षा कमी, 90 डिग्रीपेक्षा कमी आहे म्हणून त्याला म्हटलं ॲक्यूट अँगल. पण 90 डिग्री स्ट्रेट 90 डिग्री आहे म्हणजे 90 डिग्रीच आहे तो, बरोबर, त्याला म्हणतात राईट अँगल. काय म्हणतात? Right angle. तो नेहमी काय असते? स्ट्रेट असते. मग याला सुद्धा रीड कसं करायचं, नेम कसे द्यायचे याला? तर बघा बघा ए बी सी, मग काय अँगल ए बी सी. अजून कशा पद्धतीने रीड करू शकतो तुम्हाला सांगितलं ना, तर अँगल सी बी ए लिहून घ्या, अँगल सी बी ए या पद्धतीने सुद्धा आपण त्याला रीड करू शकतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, हा जो अँगल असते हा नेहमी मध्येच आला पाहिजे. कुठे आला पाहिजे? मध्ये आला पाहिजे. त्यानंतर लक्ष द्या, याला व्हर्टेक्स कुठले कुठले आहेत बघा. व्हर्टेक्स म्हणजे जिथे अँगल तयार झाला, कुठे तयार झाला? अँगल बी तयार झाला. मग व्हर्टेक्स कोणता झाला? बी. बी काय झाला? व्हर्टेक्स झाला, बरोबर. चला त्यानंतर आर्म्स बघा कुठले कुठले आहेत. आर्म्स बघा बरं कुठले कुठले आर्म्स आहेत बघा, लक्ष द्या. हा ए बी आणि बी सी, मग कोणता आहे? आर्म ए बी आणि आर्म बी सी, बरोबर. आर्म ए बी आणि आर्म बी सी म्हणजे दोन लाईन मिळून काय झाला? तो तयार झाला. त्यानंतर बघा थर्ड अँगल. त्यानंतर कोणता आहे? थर्ड. आता बघा हा 90 डिग्री स्ट्रेट आहे, हा 90 डिग्रीपेक्षा काय झाला? जास्त, म्हणजे जास्त अंतर काय झालं? 90 डिग्रीपेक्षा जास्त, 90 डिग्री पेक्षा काय झालं रे? जास्त, म्हणून त्याला काय म्हणत असतात? काय म्हणत असतात? तो ऑब्ट्यूस अँगल. कोणता अँगल आहे? अँगल ई. हा 90 डिग्रीपेक्षा काय आहे? जास्त, 90 डिग्रीपेक्षा जास्त, मग याला म्हणायचं ऑब्ट्यूस अँगल. कोणता म्हणतात? Obtuse angle. Obtuse angle. बघा काय झालं? Obtuse angle. याला सुद्धा रीड कशा पद्धतीने करू शकतो? Angle D E F. मग नेम कसे करतात? Angle D अँगल DEF आणि अजून अँगल FED, angle FED. तुम्हाला सांगितलं अँगल नेहमी काय असला पाहिजे? मध्ये असला पाहिजे, बरोबर. त्यानंतर लक्ष द्या, आता वर्टेक्स कुठले कुठले आहेत? आता वर्टेक्स मग जिथे अँगल तयार झाला, अँगल कुठे तयार झाला? हा अँगल ई वर तयार झाला. कुठे तयार झाला? ई वर. मग अँगल आता वर्टेक्स मध्ये ई, बरोबर. त्यानंतर आर्म्स बघा, आर्म्स कुठले कुठले आहेत? तर बघा DE आणि EF. मग आर्म DE and arm चला EF, कुठे कुठे झाला अँगल? आर्म EF, बरोबर. आता बघा लक्षात कसे ठेवायचे, 90 डिग्रीपेक्षा लहान असला तर अक्यूट अँगल. हा बा क्यूट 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 कसं असते रे? क्यूट काय असते नेहमी? क्यूट कोण असते? मोठ्या माणसं क्यूट असतात का आमच्यासारखे? नाही. मग क्यूट कोण असते नेहमी? लहान घटक काय असतात? क्यूट. मग क्यूट म्हणजे काय असतात? लहान. लहान मुलं कसे असतात रे? क्यूट असतात. लहान मुलं कसे असतात? आपण काय म्हणतो नेहमी लहान मुलगा असला काय म्हणतो, तू किती क्यूट आहे. मग क्यूट म्हणजे काय असते? 90 डिग्रीपेक्षा लहान, 90 डिग्रीपेक्षा लहान. मग आता त्याला म्हणायचं अक्यूट अँगल. जर 90 डिग्रीपेक्षा लहान असेल तर त्याला म्हणायचं अक्यूट अँगल. त्यानंतर लक्ष द्या, जर 90 डिग्री असला स्ट्रेट 90 डिग्रीच असला त्याला म्हणायचं राईट अँगल. काय म्हणायचं? Right angle. त्यानंतर बघा जर 90 डिग्रीपेक्षा मोठा असला, 90 डिग्रीपेक्षा मोठा असला त्याला म्हणायचं ऑब्ट्यूज अँगल. काय म्हणायचं? ऑब्ट्यूज अँगल, बरोबर. चला 90 डिग्रीपेक्षा जर लहान असेल तर अक्यूट अँगल, 90 डिग्रीच असेल तर राईट अँगल. त्यानंतर जर 90 डिग्रीपेक्षा जास्त असेल, मोठा असेल तर त्याला काय म्हणायचं? ऑब्ट्यूज अँगल, बरोबर आहे. त्यानंतर आपण आता अँगलचे टाइप्स पाहणार आहे. काय पाहणार आहे? टाइप्स. हे आपण त्याला नेम दिले, वर्टेक्स दिले, आर्म्स दिले आणि अँगल कशाला म्हणतात हे यामध्ये पाहिलं. त्यानंतर आता बघा अँगलचे प्रकार बघू, टाइप्स बघू. ठीक आहे, हे रब करून घेऊ आपण. चला तर आता आपल्याला टाइप्स ऑफ अँगल पाहायचे. काय पाहायचे? Types of angle. लक्ष द्या, type of angle. Types of angle म्हणजे कोणाचे प्रकार. कोणाचे म्हणजे नाही रे, कोण, कोण म्हणजे अँगल, कोणाचे प्रकार. तो वाला कोण नाही, कोण कोण वाला कोण नाही, तर हा अँगल वाला कोण, बरोबर. लक्ष द्या. त्यानंतर आता कोणाच्या प्रकारातला पहिला जो घटक असते तो असतो झिरो अँगल. कोणता असते? झिरो अँगल. ठीक आहे, काय असते? झिरो, बरोबर. झिरो म्हणजे शून्य ना, झिरो म्हणजे शून्य. मग लक्ष द्या, आता झिरो अँगल कसा असते? तर झिरो अँगल म्हणजे असा झिरो अँगल. हा जो अँगल झाला याला काय म्हणतात? Zero angle. बघा काय झाला? Zero angle. मग आता बघा झिरो अँगल मध्ये त्याची मेजरमेंट किती असेल? झिरोच असेल. त्यानंतर बघा आता दुसरा जो घटक आहे, तो आपला कोणता असते? अक्यूट अँगल. कोणता असते? Acute angle. याच्या पहिले बघितलं आपण, बघा कोणता आहे? Acute angle. यापूर्वी आपण बघितलं ना. हा, तर चला अक्यूट अँगल. आता अक्यूट तुम्हाला सांगितलं, क्यूट म्हणजे लहान, क्यूट म्हणजे लहान, पण झिरोपेक्षा काय असेल? मोठा असेल. ठीक आहे, चला मग आता एक असे लाईन काढली, त्यानंतर रे आणि हा एक इकडे. बघा याला म्हणतो आपण ॲक्यूट अँगल. ॲक्यूट अँगल. आता हा झाला आपला ॲक्यूट अँगल, बरोबर. नाव देऊन द्या सी बी सी बी आणि इथे ए. आता या ॲक्यूट अँगलचं वैशिष्ट्य बघा काय, हा जो ॲक्यूट अँगल आहे हा काय असते, हा काय असते तर हा 90 डिग्रीपेक्षा काय असते, लहान असते आणि 0 पेक्षा काय आहे, मोठा. मग greater than 0, greater than 0 degree but less than 90 degree, less than 90 degree. बघा 0 पेक्षा काय असते मोठा, पण 90 डिग्री पेक्षा काय असते लहान. 0 पेक्षा मोठा परंतु 90 डिग्री पेक्षा लहान, त्याला म्हणायचं ॲक्यूट अँगल. बोला काय म्हणायचं, ॲक्यूट अँगल. लक्ष द्या. त्यानंतर तिसरा जो अँगल आहे आपला, तिसरा जो आहे तो आहे कोणता, कंप्लीट 90, म्हणजे पूर्ण 90 डिग्री, बरोबर, पूर्ण 90 डिग्री. मग त्याला आपण काय म्हटलं तर राईट अँगल. काय म्हटलं होतं लक्ष द्या, राईट अँगल, बरोबर का, राईट अँगल. मग बघा कसा, बघा अशा पद्धतीने आपण काय केलं आता राईट अँगल, बरोबर आहे. आणि इथे अँगल तयार होती, याला नाव देऊ ए बी सी. बघा इथे काय पूर्ण 90 डिग्रीचा काय म्हणते कोन म्हणते, कितीचा 90 डिग्रीचा, याला अंश सुद्धा म्हणतात मराठीमध्ये, ठीक आहे. 90 डिग्रीचा कोन म्हणते, याला म्हणतात राईट अँगल. आता हा काय असते 90 डिग्रीचाच असते. किती डिग्रीचा असते हा, 90 डिग्रीचाच असतो. किती डिग्रीचा असतो, 90 डिग्रीचा, बरोबर, म्हणून त्याला म्हणतात राईट अँगल, ठीक आहे. चला त्यानंतर लक्ष द्या, त्यानंतर जो चौथा भाग असते, जो चौथा अँगल असते, चौथा अँगल कोणता पडते, आता 90 डिग्री झाला म्हणता, म्हणजे 90 डिग्रीपेक्षा कोणता असेल आता मोठा, 90 डिग्रीपेक्षा कोण असेल मोठा. मग लक्ष द्या, याला म्हणायचं ऑब्ट्यूज अँगल. काय म्हणायचं रे, ऑब्ट्यूज अँगल. लक्ष द्या, लक्ष द्या. चला असा म्हणजे हा झाला 90 पेक्षा मोठा. बघा 90 पेक्षा काय झाला मोठा, याला नाव देऊ आपण डी ई एफ. नाव सध्या आपण आपल्या मनाने दूर आलो, डी ई एफ हा झाला 90 पेक्षा मोठा. चला इकडे लक्ष लिहून घ्या, 90 डिग्री पेक्षा काय आहे तो मोठा आहे. बोला काय आहे, मोठा आहे, ठीक आहे. बोलत जा, 90 डिग्रीपेक्षा काय आहे मोठा आहे, ठीक आहे. हे लक्ष दे, 90 डिग्रीपेक्षा काय आहे मोठा आहे. मग आता लक्ष द्या, याचं म्हणणं काय आहे, याचं वैशिष्ट्य काय आहे की हा जो ऑब्ट्यूज अँगल आहे हा कसा आहे 90 डिग्रीपेक्षा मोठा, 90 डिग्रीपेक्षा मोठा, पण किंवा परंतु 180 डिग्रीपेक्षा लहान, 180 डिग्रीपेक्षा काय झाला तो लहान. चला 90 डिग्रीपेक्षा काय झाला मोठा, 90 डिग्रीपेक्षा काय झाला मोठा, परंतु 180 डिग्रीपेक्षा काय झाला लहान झाला. काय झाला लहान. म्हणजे आपण काय म्हणतो greater than 90 degree but less than 180 degree.
समजते का? अरे समजते का? पहा, लक्ष द्या. पहा काय म्हणते, greater than 90 degree but less than 180 degree, less than 180 degree म्हणजे कोणता angle? Obtuse angle, obtuse angle. त्यानंतर बघा अँगलचा पाचवा प्रकार कुठला आहे? अँगलचा पाचवा प्रकार असते स्ट्रेट अँगल. कुठला अँगल असते? Straight angle, straight angle. आता स्ट्रेट अँगल बघा, स्ट्रेट अँगल हा असा असते स्ट्रेट अँगल, परंतु हा असते सा पूर्ण, हा असते पूर्ण. बघा हा पूर्ण आहे झिरो अँगल आणि स्ट्रेट अँगल मध्ये फरक असते. बघा हा बाण काय दाखवते? पूर्ण, पूर्ण. आता बघा हा काय दाखवते? असा. मग हा काय दाखवला? पूर्ण. बघा लक्ष दे, असा आहे तो. ठीक आहे, म्हणजे काय स्ट्रेट अँगल काय असते? स्ट्रेट अँगल. आणि स्ट्रेट अँगलची सम नेहमी किती असते? 180 डिग्री. स्ट्रेट अँगल नेहमी कितीचा असतो? 180 डिग्रीचा. किती? 180 डिग्री. चला किती असते? 180 डिग्री. हा पूर्ण 180 डिग्रीचा असतो. जसा राईट अँगल ट्रायंगल कुठे गेला आपला? हा राईट अँगल ट्रायंगल 90चा असतो, तसा हा कितीचा असतो? 180 डिग्रीचा. किती डिग्रीचा? 180 डिग्रीचा. ठीक आहे, चला म्हणजे याचा मेजरमेंट काय असेल? 180 डिग्री. त्यानंतर लक्ष द्या, त्यानंतर लक्ष द्या, त्यानंतर आपला सहावा प्रकार आहे. सहावा प्रकार आहे कुठला रे? आता 180 डिग्रीपेक्षा काय असेल? जास्त. 180 डिग्रीपेक्षा काय असेल? जास्त. त्याचं नाव आहे रिफ्लेक्स अँगल. बोला कोणता अँगल? रिफ्लेक्स अँगल. लक्ष द्या, कोणता? रिफ्लेक्स अँगल. ठीक आहे, आता रिफ्लेक्स अँगल म्हणजे काय? तर रिफ्लेक्स अँगल म्हणजे बघा असे प्लेन आहे आणि काय केला इथे. ठीक आहे, आता बघा, आता बघा, आता लक्ष द्या, हा पूर्ण असा आहे म्हणजे 180 डिग्रीपेक्षा तुमचा काय झाला? हा मोठा झाला. 180 डिग्रीपेक्षा काय झाला? हा मोठा झाला, बरोबर. कोणता? Reflex angle greater than 180 degree, greater than 180 degree. अरे समजते काय? लक्ष दे. ठीक आहे, चला ग्रेटर दॅन 180. मग याचे वैशिष्ट्य काय आहेत? नाव देऊन द्याले, नाव काय द्या? EFG. तुम्ही तुमच्या मनात नाव देऊ शकता, बरोबर ना? EFG. आता याचे वैशिष्ट्य काय आहे की हा जो रिफ्लेक्स अँगल आहे हा 180 पेक्षा काय असते? अरे दिसत नाही का? दिसत नाही का? आता दिसते का? दिसते का बा? हा, याचं वैशिष्ट्य काय आहे? याचं वैशिष्ट्य असं आहे की हा 180 डिग्रीपेक्षा काय आहे? पेक्षा मोठा, 180 डिग्रीपेक्षा मोठा, परंतु 360 डिग्रीपेक्षा कमी. 360 डिग्रीपेक्षा काय असते? कमी. पहा लक्ष द्या, पहा लक्ष द्या, अरे लक्ष द्या, 180 डिग्रीपेक्षा मोठा, 180 डिग्रीपेक्षा मोठा, पण 360 डिग्रीपेक्षा लहान. 360 डिग्रीपेक्षा काय असते? लहान असते. समजून राहिलं का मी काय बोलतो? समजून राहिलं का? लक्ष द्या, 180 डिग्रीपेक्षा मोठा पण 360 डिग्रीपेक्षा लहान. अरे हो का? अरे हो का? आणि शेवटचा अँगल जो आहे आपला, आणि आता शेवटचा जो अँगल आहे आपला तो असते आपला कोणता? कोणता? कंप्लीट अँगल. कोणता रे? चला बोला कोणता? कंप्लीट अँगल. बोला कंप्लीट अँगल काय म्हणतो आपण त्याला?
कंप्लीट अँगल, लक्ष द्या, कंप्लीट अँगल, पूर्ण कोन. कोणता रे? पूर्ण कोन, कंप्लीट अँगल, बरोबर आहे. मग आता हा कितीचा असेल? हा जर 360 पेक्षा कमी आहे तर हा कितीचा असेल? आता पूर्ण 360चा. मग लिहून घ्या. चला, मग आता हा कसा असेल? पूर्ण. कसा असेल? पूर्ण. म्हणजे अशी जर एक लाईन काढली आपण तर हा काय असेल? इथून तर इथपर्यंत, म्हणजे पूर्ण एक काय करते? सर्कल तयार करते. काय करते रे? सर्कल तयार करते. तुम्ही जर पाहिलं असेल तर सर्कलची सम हे काय असते नेहमी? 360 डिग्री. अरे हो का, सर्कलचं मेजरमेंट किती असते नेहमी? 360 डिग्री. बघा यानं काय केलं, इथून सुरुवात झाला आणि काय इथे झाला, पूर्ण एंड झाला. म्हणजे हा किती डिग्री झाला रे? चला 360 डिग्री. काय झाला? 360 डिग्री. तुम्हाला जर म्हटलं कंप्लीट अँगल कोणता, तर कोणता असते? 360 डिग्री. बघा जर नाहीच माहीत पडलं की कसं काय ओळखायचं सर, तर तुम्हाला माहिती आहे तुमच्याजवळ एक प्रोटेक्टर आहे. काय? प्रोटेक्टर. प्रोटेक्टर कसं असते बघा, असं काय असते तुमचं प्रोटेक्टर. हे झालं 180 डिग्रीचं. किती असते हे? 180 डिग्रीचं. मग एक दुसरं प्रोटेक्टर घेऊ, याला असं लावू, बरोबर? काय झालं? असं लावलं. मग हे झालं 180 आणि हे झालं 180, म्हणजे 180 डिग्री आणि हा 180 डिग्री. मग त्याला 180 प्लस 180 360. मग 180 प्लस 180 किती आहे? 360 डिग्री. म्हणजेच की झाला रे पूर्ण कोन. काय झाला? सर्कल तयार झाला. काय झाला? सर्कल तयार झाला. म्हणून त्याला म्हणतात कंप्लीट अँगल. काय असते? कंप्लीट अँगल. किंवा यालाच बाळा म्हणतात फुल अँगल. काय म्हणतात रे? फुल अँगल. काय म्हणतात? फुल अँगल. फुल गुलाबाचं फुल नाही रे, फुल म्हणजे गुलाबाचं फुल नाही, फुल म्हणजे पूर्ण. फुल म्हणजे काय? पूर्ण. काय म्हणतात त्याला? पूर्ण अँगल. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण अँगलचे टाइप्स पाहिले. त्यानंतर अँगलचे टाइप्स पाहण्या अगोदर काय पाहिलं की अँगल कशाला म्हणतात, अँगल कोणाला अँगल म्हणा, त्या अँगलला नाव कसे द्यावं, ठीक आहे, व्हर्टेक्स कुठला, आर्म्स कुठले कुठले, बरोबर, हे सर्व. त्यानंतर अँगलचे प्रकार पाहिले, कुठले कुठले अँगलचे प्रकार आहेत, एकूण 7 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? 7 प्रकार आहेत. चला बोला कोणते कोणते? झिरो अँगल, ॲक्यूट अँगल, चला राईट अँगल, बोला कोणते कोणते? Zero angle, acute angle, right angle, obtuse angle, त्यानंतर स्ट्रेट अँगल, त्यानंतर रिफ्लेक्स अँगल आणि शेवटचा कोणता आहे? कंप्लीट अँगल. हे प्रकार पाहिले आपण. 7 अँगलचे काय पाहिले? प्रकार पाहिले. हे व्यवस्थित करून घ्या, तुमच्या पूर्ण लाईफमध्ये हे कामं पडणार आहेत, बरोबर ना? पूर्ण जीवनामध्ये हे काय पडणार आहे? आपल्या कामी पडणार आहेत. याला विसरता कामा नाही. जेवण विसरले चालता तुम्ही, हे बोलले नाही पाहिजे. अरे समजले का? जेवण राहिलंच चालेल एका टायमाला, पण हे लक्षात राहिले पाहिजे, बरोबर? याच्यावर पूर्ण तुमचा खेळ आहे, नाही तर तुमचा जीवनाचा सत्यानाश होऊन जाईल हे जर तुम्हाला पाठ नसले तर. ठीक आहे, म्हणजे लक्षातच ठेवायचे. क्यूट म्हणजे किती असते आपण 0 म्हणजे 0 डिग्रीचा, बरोबर? मग 90 डिग्रीपेक्षा लहान म्हणजे कोणता? Acute angle. 90 degrees म्हणजे कोणता? कोणता आपला? यालाच परपेंडिक्युलर सुद्धा म्हणतात. यालाच काय म्हणतात? परपेंडिक्युलर सुद्धा म्हणतात. हा, ते लिहून घेऊ. यालाच आपण काय म्हणतो? 90 डिग्री असला म्हणजे परपेंडिक्युलर. चला बोला, काय म्हणतात? परपेंडिक्युलर. काय म्हणतात? परपेंडिक्युलर. हो का? चला मग झिरो अँगल म्हणजे कोणता? झिरो अँगल, बरोबर आहे. त्यानंतर 90 डिग्रीपेक्षा लहान ॲक्यूट अँगल, 90 डिग्रीचा असला तर राईट अँगल, 90 डिग्रीपेक्षा मोठा असला तर ऑब्ट्यूस अँगल, बरोबर का? 90 डिग्रीपेक्षा मोठा असला तर ऑब्ट्यूस अँगल. मग त्याच्यानंतर 180 डिग्रीचा असला तर ऑब्ट्यूस अँगलची खासियत काय आहे? तुम्ही पाहिलं ना, 90 डिग्रीपेक्षा मोठा पण 180 पेक्षा लहान. मग 180 जर असला तर सर स्ट्रेट अँगल, 180 जर असला तर स्ट्रेट अँगल. अरे हो का? मग आता 180 पेक्षा मोठा असला पण 360 पेक्षा लहान, काय म्हणायचं? रिफ्लेक्स अँगल. काय म्हणायचं? Reflex angle. त्याच्यानंतर शेवटचा आहे, जर 360 असला तर काय करायचं? तर मग याला म्हणायचं कम्प्लीट अँगल. काय म्हणायचं? Complete angle. अरे समजू राहिलं काय तुम्हाला? समजू राहिलं का सांगा पटकन, समजू राहिलं का तुम्हाला? अरे हो का? पहा लक्ष द्या, कम्प्लीट अँगल म्हणजे पूर्ण काय असते? एक सर्कल तयार होते. काय तयार होते? सर्कल तयार होते, बरोबर का? लक्ष द्या, बरोबर का? चला काय असते? सर्कल तयार होते, बरोबर. हे झाले आपले पूर्ण अँगल आणि अँगलचे प्रकार. नंतर आपला काय असणार आहे? प्रॅक्टिस सेट असणार आहे. प्रॅक्टिस सेट असला आपला 2. या अगोदरचे व्हिडिओ ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिले नाही त्या त्या विद्यार्थ्यांनी ते पाहून घ्या. बेसिक कन्सेप्ट ऑफ जॉमेट्री या धड्याचे आपण काय केलं तिथं लेक्चर अपलोड केलेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपण काय पाहिलं त्यामध्ये पॉईंट पाहिले, पॉईंट नंतर लाईन सेगमेंट पाहिली, लाईन पाहिल्या, बरोबर, रे पाहिली, प्लेन पाहिला. हो ना, तुम्ही एरोप्लेनमध्ये बसले होते मागच्या वेळेस, ते सुद्धा पाहिला आपण. तो आपला कोणता प्लेन, तो प्लेन एरोप्लेनचा होता का कोणता होता, हे सगळं आपण पाहिलं. त्यानंतर कॉन्करन्स पॉईंट पाहिले, कॉन्करन्स लाईन पाहिल्या, रोना, या सर्व घटकांची माहिती आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण त्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे. आणि आपले सहावीचे यूट्यूबला प्लेलिस्टमध्ये मॅथ्सचे पूर्ण आपण व्हिडिओ हे अपलोड करत असतो, जेणेकरून तुम्हाला काय करणं, प्रॅक्टिस सोडवणं, जेणेकरून तुम्हाला अजून चांगल्या प्रकारानं, म्हणजे उद्देश हाच आहे की ज्या विद्यार्थ्यापर्यंत आपण प्रत्यक्ष पोहोचू शकत नाही त्या विद्यार्थ्यापर्यंत आपण अप्रत्यक्षरित्या किंवा व्हिडिओच्या माध्यमातून जरी पोहोचलो तरी त्या विद्यार्थ्याला आपलं काय होणार आहे, सहकार्य होणार आहे, मार्गदर्शन लाभणार आहे. त्यानुसार हा एक केलेला छोटासा प्रयत्न आहे. हाच व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, ठीक आहे. अजून समजलं नाही, काही अडचण असली तर तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तुम्हाला कुठला जर टॉपिक पाहिजे असेल की समजा या टॉपिकवर तुम्ही काय करा शिकवा, तर त्या टॉपिकचे काय करा तुम्ही कमेंट करा, ठीक आहे. आणि आपल्या SWARAJ ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला काय करणार नवनवीन व्हिडिओची माहिती मिळणार आहे, बरोबर. हा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.